नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पौष्टिक असे पालकाचे थालीपीठ कसे करायचे ते पाहणार आहोत आणि त्याचबरोबर खमंग अशी चटणी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी ते परातीत 4 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले, त्यातच एक मोठी वाटी बारीक चिरलेला पालक घेतला आहे. तर पालक स्वच्छ धुवून नंतरच बारीक चिरून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्या 2 मोठे चमचे ओवा टाकायचा आहे, 4 ते 5 चमचे सफेद तीळ, आता यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची, तर 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा हळद, 2 मोठे चमचे धना पावडर. आणि आता यामध्ये शेजवान चटणी टाकायची. शेजवान चटणीमुळे हे थालीपीठं खूप छान लागतात. तर एकदा या पद्धतीचे नक्की ट्राय करून पहा. इथे मी 2 ते 3 मोठे चमचे शेजवान चटणी टाकली आहे. आता यामध्ये ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. तर इथे मी 4 मोठे वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. ज्वारीच्या पिठाऐवजी बाजरीचं पीठही यामध्ये टाकू शकता. 3 मोठे चमचे बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पिठामुळे थालीपीठं छान अशी मऊसूत खुसखुशीत होतात. आणि आता 1 वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे, त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा हिंग टाकायचं आहे. हिंग टाकून झालं की आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तर इथे अशा पद्धतीने हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ह्याचा छान असं सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे सैलसर पीठ मळून झालेलं आहे. आता आपण चटणीची तयारी करून घेऊयात. तर अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी पंढरपुरी डाळ, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. आणि कोथिंबीर घ्यायची. कोथिंबीर घेताना देठ जास्त घ्यायचे. आता यामध्ये अर्धा लिंबू पिळून टाकायचा आहे, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला ही चटणी छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली चटणी छान अशी वाटून झाली आहे. आता एका भांड्यात काढून घेऊयात. आता या चटणीला तडका देऊन घ्यायचा आहे. तर पातेल्यात तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि आता गॅस बंद करून हा तडका या चटणीमध्ये टाकायचा. तर खमंग अशी आपली ही चविष्ट चटणी तयार झाली आहे. आता आपण थालीपीठं करून घेऊयात. तर त्यासाठी एक सुती रुमाल ओला करून घ्यायचा आहे. त्यावर असं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. तर रुमालावर थोडंसं पाणी टाकल्यामुळे थालीपीठ आपल्याला पटकन थापता येतात. तर चपातीला उंडा घेतो तेवढा असा ह्याचा उंडा घ्यायचा आहे.
आणि यावर थापून घ्यायचं आहे. तर हाताला थोडं पाणी लावून हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं पातळ थापून घ्यायचं. पातळ थालीपीठ केल्यामुळे हे छान असं खरपूस होतं आणि चवीलाही खूप छान लागतं. आता इकडे तवा गरम झालेला आहे, त्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि आता हे थापलेलं थालीपीठ यावर टाकून घ्यायचं आहे. आता थालीपीठ टाकलं की वरून याला पाणी लावायचं, म्हणजे हा नॅपकिन पटकन निघतो. आता याला कडेने थोडंसं तेल लावायचं आहे. जिथे जिथे आपण होल करतो त्यामध्ये हे थोडंसं तेल टाकायचं आहे, त्यामुळे मध्यभागातही थालीपीठ छान खरपूस भाजले जातात. आता 1 मिनिटानंतर हे थालीपीठ भाजून झालं की पलटी करून घ्यायचे आणि दोन्ही साईडने छान असे खरपूस थालीपीठ भाजून घ्यायचे. तर थालीपीठ भाजत येत असतानाच यावर थोडेसे तीळ टाकायचे. थालपीठांची चव खूप छान लागते. तर अशा पद्धतीने आपले हे थालपीठही करून झालेले आहेत. एकदा तुम्ही या पद्धतीचे थालीपीठ नक्की करून पहा. मुले पालेभाज्या खायचा कंटाळा करतात, तर अशा वेळेला अशा आपण हे थालीपीठ वगैरे करून त्यांना खाऊ घालू शकतो. त्यासोबतच ही तयार केलेली चटणी किंवा शेजवान चटणीसोबतही खाऊ शकतो. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.